आज धामणगाव देव तालुका दारव्हा येथे महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून गारमेंट क्लस्टरचे उद्घाटन विधान परिषदेच्या उपसभापती नामदार डॉक्टर नीलमताई गोऱ्हे, राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ व वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार संजय राठोड यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. ग्रामीण भागातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी हे क्लस्टर मोठी भूमिका बजावेल. या क्लस्टरच्या प्रशिक्षणातून बचत गटातील तसेच इतर महिलांना रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी निर्माण होणार असल्याचे यावेळी नामदार डॉक्टर नीलमताई गोऱ्हे म्हणाल्या. माझ्या मतदारसंघात उभे राहत असलेल्या या गारमेंट क्लस्टरच्या माध्यमातून जवळपास पाचशे महिलांना प्रशिक्षण मिळणार आहे. प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांना रोजगार तसेच स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. घरातील महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्यास त्या कुटुंबाला मोठी मदत होते. शासनाच्या माध्यमातून शाळांचे जवळपास एक लाख पासष्ट हजार गणवेश शिलाईचे काम आपण या क्लस्टरला देणार आहोत. शासकीय हॉस्पिटलचे देखील गणवेश शिलाईचे काम या क्लस्टरच्या माध्यमातून आपण करून घेऊ शकतो. तसेच गारमेंट क्षेत्रातील विविध ब्रँड्सचे देखील काम मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्नशील राहणार असल्याचे यावेळी नामदार संजय राठोड म्हणाले. मतदारसंघातील नेर, दिग्रस येथे देखील अशा प्रकारचे गारमेंट क्लस्टर उभारून अधिकाधिक महिलांना रोजगार आणि स्वयंरोजगार उपलब्ध करून देण्याचा माझा प्रयत्न असणार आहे, असे यावेळी ते म्हणाले. प्रत्येक घरात आनंद आणि समृद्धी आणण्यासाठी ते घर आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यावर माझा भर आहे. यासोबतच जनतेला मूलभूत आणि पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात येत असून अनेक ठिकाणी सुरू असलेले काम लवकरच पूर्णत्वास येणार आहे. मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कटिबद्ध असून येणाऱ्या काळात विकासाच्या अनेक योजना आणि संकल्पना प्रत्यक्षात येणार असल्याचे यावेळी उपस्थित माता भगिनींना नामदार संजय राठोड यांनी सांगितले. या कार्यक्रमाचे उत्तमपणे आयोजन केल्याबद्दल त्यांचे सहकारी आणि महिला आर्थिक विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांचे त्यांनी अभिनंदन केले. प्रतिनिधी राहुल मस्के, दारव्हा, यवतमाळ.